मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे उपस्थित होते. संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका उमा शेटे यांच्या हस्ते अध्यक्ष आणि पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा सन्मान केला. गुरुपौर्णिमा सण महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो, जे वेदांचं विभाजन करणारे ऋषी होते. या दिवशी गुरूंचा सन्मान, त्यांचे आशीर्वाद घेणं आणि त्यांची पूजा करणं ही परंपरा आहे. वेदव्यास यांनी घोर तपश्चर्यानंतर वेद, पुराणे आणि महाभारत यांची रचना केली, म्हणून त्यांना आद्य गुरु मानलं जातं. याबाबत संस्थेचे अध्यक्ष हिरालाल शेटे यांनी मुलांना माहिती दिली. त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षकांनी त्यांच्या भाषणातून गुरूंचं महत्त्व गोष्टीरूपात सांगितलं. सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज येथील सर्वसमावेशित शाळेमध्ये विशेष आणि सामान्य मुलांनी एकत्रितपणे गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या संस्थापक अध्यक्ष हिरालाल शेटे, सचिव आणि मुख्याध्यापिका उमा शेटे आणि शाळेतील विद्यार्थी यांच्या हस्ते सरस्वती फोटो पूजनानं झाली. प्रसिद्ध गुरु शिष्यांच्या जोड्यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम पार पडला. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. पर्यावरण, निसर्ग, पशुपक्षी, पुस्तके, इंटरनेट, संगणक, शाळा, शिक्षक अशा सर्व सजीव निर्जीव गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करू अशी विद्यार्थी आणि शिक्षकांनी ग्वाही दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार गोरवे सर यांनी मानले. कार्यक्रमाचं नियोजन मुख्याध्यापिका उमा शेटे यांनी केले होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.